लक्ष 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 लक्ष.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते'लोकराज्य'चा वेव्हज् विशेषांक प्रकाशित. मुंबईत सुरू असलेल्या World Audio Visual and Entertainment Summit अर्थात वेव्हज् दोन हजार पंचवीस या जागतिक परिषदेच्या निमित्ताने लोकराज्य आणि महाराष्ट्र अहेडच्या विशेषांकाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेव्हज् परिषदेत आयोजित या प्रकाशन सोहळ्यास राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगे, उद्योग विभागाचे सचिव पी अन्बलगन, एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलारासू, सिडकोचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, विकास आयुक्त उद्योग दीपेंद्र सिंह कुशवाह, लोकराज्यचे प्रबंधक संपादक तथा संचालक माहिती हेमराज बागुल, संचालक माहिती तथा वेव्हज् विषयक प्रसिद्धी मोहिमेचे समन्वयक किशोर गांगुर्डे, संचालक वृत्त जनसंपर्क डॉक्टर गणेश मुळे, उपसंचालक वृत्त श्रीमती वर्षा आंधळे आदी उपस्थित होते. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक आणि लोकराज्यचे मुख्य संपादक ब्रिजेश सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशित झालेल्या या विशेषांकात वेव्हजशी संबंधित विविध विषयांवर मान्यवरांचे महत्त्वपूर्ण लेख आहेत. यासोबतच या अंकात सागरी किनाऱ्याच्या सुरक्षेसाठी राबवलेल्या करण्यात येणाऱ्या उपाययोजना, सिंहस्थ कुंभमेळा, अन्न सुरक्षा, जलसाक्षरतेतून जलव्यवस्थापन अशा विविध विषयांचा देखील मागोवा घेण्यात आला आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.